कार्यक्रम असू द्या, त्याच्या कुटुंबातला एक ज्येष्ठ सदस्य जितका त्या ठिकाणी लक्ष देऊन काम बघतो त्या कार्यक्रमाचं, त्याच्यापेक्षा एक काकण पुढे जाऊन साहेब त्या प्रत्येक कार्यक्रमात त्यांचा वावर असतो. मी अतिशय बारकाईनं बघितलं आणि मग माझ्या लक्षात आलं की एक माणूस कुठल्याही पक्षाची ताकद सोबत नसताना अक्षरशः वेड्यासारखं प्रेम करणाऱ्या ह्या कार्यकर्त्याच्या जोरावर या भागातून 6-6 वेळेस आमदार म्हणून निवडून जातो. सोपं नसतंय साहेब. राजकारणी माणसाकडे बघत असताना बाहेरच्या लोकांना वाटतंय फार हे काय आमदार आहेत, खासदार आहेत. वैयक्तिक आयुष्य त्या माणसाला काहीच राहत नाही. सकाळी उठल्यापासून ते झोपेपर्यंत प्रत्येक श्वास, प्रत्येक क्षण हा त्या सामान्य माणसासाठी आणि त्या कार्यकर्त्यासाठी जेव्हा माणूस खर्ची घालतो, मला वाटते त्यावेळेस साहेबासारखं व्यक्तिमत्व त्या ठिकाणी जन्माला येतं. हे आवर्जून मला या ठिकाणी नमूद करावं लागतं. साहेब, मी शब्दाचा फार पक्का आहे. तुम्ही बघितलं, आम्ही लहान आहे, मी राजकारणात नाही तुमच्यापेक्षा, पण एकदा का शब्द दिला तर मग जीव गेला तरी बेहतर, पण शब्द माघारी फिरवणार नाही. मी 20 दिवस झालं वाट बघत होतो. राज्यातला मोठा पक्ष म्हणायचा का देशातला का जगातला? जगातला म्हणून आज उमेदवारी जाहीर होती का उद्या होती, आणि 2 डझन नावं येऊन गेले साहेब. रोज नवीन माणूस, पण ती द्रोण काय त्या पत्रावळीवर टेकनच गेलत. पुन्हा दिवसाला माणूस बदलला, पुन्हा सकाळून एक, दुपारून एक आणि संध्याकाळून एक चाललं.
हा, आणि एवढा सगळा काटाटोप केल्याच्या नंतर साहेब, भारतीय जनता पार्टीला हुशार आहे, काय साधी नाही. त्यांच्या लक्षात आलं इथं की काटा निघणार आहे, मग ती काटा आपला नको म्हणले. बळीचे बकरे त्यांनी आधीच सोबत घेतलेले दोघं. काय काटा निघायचा ती त्यांचा निघू म्हणले. आणि मग उमेदवार जाहीर झाला. आता उमेदवार जाहीर झाला की आता आपली प्रचाराची बी दिशा ठरली. होय, आधी उगा हवेत गोळ्या हाणायचे, इकडे फार काढले तिकडे फार काढले. आता मात्र प्रचाराची दिशा ठरली. काय साहेब, आता ही लढाई पद्मसिंह पाटील कुटुंब विरुद्ध पवनराजे निंबाळकर कुटुंब आहे. उघडच आहे, काय झाकून फेकून नाही. आता मला त्याचा परत लेखाजोखा घ्यायचा आहे. कदाचित बार्शीच्या माणसाला माहीत नसेल, हे डॉक्टर पद्मसिंह पाटील धाराशिव जिल्ह्याचे 40 वर्ष मंत्री म्हणून नेतृत्व करत होते. किती वर्ष? 40. आणि त्याच्यानंतर राणा पाटलाची राजकारणात एंट्री झाली. वर्गात सुद्धा राणा पाटलाला कोणी मॉनिटर केलं नसल, पण शरदचंद्रजी पवार साहेबांनी ह्यांना डायरेक्ट मंत्री. मग डॉक्टर पाटील पाटलाची 40 वर्ष आणि राणा पाटलाची 5, 45 वर्ष हे कुटुंब धाराशिव जिल्ह्याचं मंत्री म्हणून नेतृत्व करत होतं. किती? 45. आणि 45 वर्ष नेतृत्व त्या जिल्ह्याचं केल्याच्या नंतर काय साध्य केलं जिल्ह्यानं? तर ह्याच मोदी सरकारनं भारत देशातल्या दरिद्री जिल्ह्याची यादी जाहीर केली साहेब. आता मागासलं म्हणावं कळायचं नाही म्हणून मी आपलं सोप्या भाषेत सांगितलं दरिद्री. आणि 45 वर्ष मंत्रिपदाचा कारभार आणि त्याचा आमच्या जिल्ह्यासाठी धाराशिवसाठी काय उपयोग झाला? तर हा धाराशिव जिल्हा देशात दरिद्री जिल्ह्याच्या यादीत, मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत नंबर 3 ला.
बघा, मंत्रिपदाचं असं कधी झालं बघितलंय का? कितव्या नंबरला? तिसऱ्या. आणि ज्यांनी मंत्री म्हणून नेतृत्व केलं तेच पद्मसिंह पाटील 2009ची खासदारकी लढले तेव्हा इस्टेट जाहीर करावं लागते, त्यांनी प्रॉपर्टी जाहीर केली. ते पद्मसिंह पाटील देशातल्या श्रीमंत खासदाराच्या पैकी पूर्ण देशात क्रमांक 3 चे श्रीमंत खासदार म्हणून कोण? डॉक्टर पद्मसिंह पाटील. आता मला तुम्हाला विचारायचंय, 45 वर्षाच्या मंत्रिपदाचा उपयोग जिल्ह्याला झाला का पाटील कुटुंबाला झाला? आणि साहेब, 45 वर्ष सत्ता उपभोगून हीच मंडळी एका रात्रीत कुठल्या पक्षात गेली? कुठं? कमळाबाई. आणि राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये जायचं कारण काय सांगितलं? आहा, विकास विकास करायचा आहे म्हणजे. पवार साहेबाचं भाषण ऐकलं असेल तुम्ही. अरे तूच मंत्री होता 45 वर्ष, मग काय? तुम्ही भाषण ऐकले, मी पुढे सांगायची गरज नाही. आता गंमत अशी आहे, ज्या राष्ट्रवादी काँग्रेसमधनं भाजपमध्ये गेले का विकास करायचा आहे म्हणून, त्याच भाजपमधून आता परत कुठं चोरलेली. फरक आहे, चोरलेल्या राष्ट्रवादीकडं. आता कारण काय? बहुतेक कमळाबाईला विकास जमला नाही म्हणून परत राष्ट्रवादी. साहेब, मला हे उदाहरण देत असताना एक गोष्ट मला तुम्हाला अंडरलाईन करायची की 45 वर्ष मंत्री केलेल्या शरद पवार साहेबांना गद्दारी करून ही माणसं एका रात्रीत भारतीय जनता पार्टीत गेली आणि दुसऱ्या बाजूला पवनराजेचा पोरगा ओमराजे आहे, ज्याला उद्धव ठाकरेंनी एकदा आमदार आणि एकदा खासदार केलं. आमची सत्ता जात होती, आमच्या पक्षाचं चिन्ह जात होतं, आमच्या पक्षाचं नाव जात होतं आणि पलीकड गेलं तर 50 खोके मिळत होतं. पण त्या 50 खोक्यावर लात मारून निष्ठेनं आणि इमानदारीनं उद्धवजी ठाकरे साहेबांमागे उभा राहिलेला ओमराजे.
हा पहिला फरक त्यांच्यामध्ये ना आमच्यामध्ये. आता दुसरा, चुकून जर राणा पाटील 2019 ला खासदार झाले असते तर ती खालची विधानसभा कुणी लढली असती हो? तुम्हाला बी कळायलंय आता अर्चना पाटील. हा, ओमराजे 2019 ला खासदार झाला. साहेब, माझी विधानसभा माझ्या घरात नाही लढली गेली. कैलास पाटील नावाचे जिल्हा परिषदचे सदस्य होते, ते विधानसभेला उभारले, आमदार झाले. आणि आज मला अभिमान आहे साहेब की ते सुद्धा त्या 50 खोक्यावर लात मारून निष्ठेनं उद्धवजी ठाकरे साहेबाबरोबर उभे आहेत. साहेब, कृतीतनं मी दाखवून दिलंय की राजकारण हा फक्त एकत्रित नाही तर आपण सगळ्यांनी सामूहिक पद्धतीनं करायचं काम आहे आणि ते मी त्या ठिकाणी आवर्जून दाखवून दिलंय. आज मी एवढं सांगतो साहेब की ज्या माणसाला शब्द दिला, ज्या माणसाला मी कुठल्याही किमतीत मी तो शब्द मोडत नाही. आणि मी खात्रीनं सांगतो साहेब की आपण कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांचे मित्र आहात. आपला अधिकार वडीलकीचा आहे. निश्चित मी आपल्या मुलाच्या वयाचा असणार आहे. काही चुकलं तरी वडीलकीच्या नात्यानं तो अपराध तुम्ही पोटात घेऊन मोठ्या मनानं त्या ठिकाणी मला माफ केलंय आणि मोठ्या ताकदीनं आज तुम्ही माझ्या पाठीमागं उभारला. मी त्याच्याबद्दल सुद्धा आपला मनापासून आभार व्यक्त करतो.